कुठे काय करायचं मग?
मला त्याच पोरासोबत लग्न करायचं. मला नाही माहिती बाबा, काही पण करा, पण मला लग्न करायचं तर त्याच पोरासोबत करायचं.
अहो मग आता करून टाका ना, तर चांगलं स्थळ चांगलं आहे, पुरीचं म्हणणं आहे, बहीण आयुष्याचं कल्याण तर वावर गहाण टाका, नाही तर विका, काहीतरी करा आणि करा, ते करून द्या तिचं चांगलं लग्न, देऊ हुंडा पण. आता मग काय आपल्याला जर नोकरीवारच पाहिजे तर.
अरे लय पैसे लागतील त्या स्थळाला, लय पैसे मागतील ते.
काही पण करा, पण मी त्याच पोरासोबत लग्न करेन.
आता पोरीच्या सुखासाठी आयुष्याचा प्रश्न आहे अहो. मग काय,
तुला म्हणलं होतं लय शिकू नको, तुला हे शिकल्याचे परिणाम आहेत माहिती आहे?
शिकल्याचे परिणाम नाही, काही चॉईस वगैरे काही आहे का नाही कोणाला?
अगं मी बोलत आहे ना, नको लय चरचर करू. वावरी का गहाण ठेवा.
बापाला फार घाण राहायची पाळी आली तरी तुम्ही विचार करणार.
अहो पण मला माझा चॉईस आहे का नाही? का आयरे गायरे कोणासोबत पण लग्न करू?
अगं बाई तुझं चांगलंच करून देऊ आम्ही, तुझ्या आई बापा आहेत का वैरी येत, चांगल्याच ठिकाणी देऊ ना तुला, तू जरा बोलू दे ना.
समजून तर काहीच घेत नाही.
तू काय तिला बोललो होतं काय, ती आली इकडं?
हा बोलवलं होतं मी, म्हणलं जरा तुम्हाला समजून सांगा, तुम्ही तर काय कोणाचं ऐका ना.
तुम्ही काय पण करा पप्पा, पण माझं लग्न त्याच पोरासोबत करायचं.
काय चालली बडबड बडबड बडबड?
ये बाई,
अरे काय आता ही पोरगी म्हणती मला त्याच पोरासंग लग्न करायचे, मग आता कसं काय करावं? एक तर पैसे नाही, तिथं फार दरिंद्री आली.
पोरग काय करते?
पोरगा ती जागीरदार आहे, पोरग तिने पसंत केलंय.
पोराचं काय म्हणणं आहे?
पोराचं काय म्हणणं आहे? हिचं दोघांचं म्हणणं आहे, त्या पोराचं आणि पोरीचं आम्हाला लग्न करायचे म्हणून.
पोरग चांगलं आहे जणू, नोकरीवाला आहे, ती म्हणते मला करीन तर मी त्याच्या संगच लग्न करीन. मग आता तू सांग बाई काय करायचं आता, यांना तर मी सांगते पोरीचं.
लाख रुपये पगार आहे त्यांना.
जाऊ दे ना मग आता, पोराचं पोरीचं जर कल्याण होत असेल तर. आता तुमची आपली गरीब परिस्थिती, पोराची चांगली जर जात असेल एखाद्या मोठ्या घराण्यात तर जाऊ दे
मग मी तेच म्हणते. हा, आणि नंतर कचकच
अरे
की.
झाल्यावर आपण काय करणार आहे? तीन तीन बारा आली गेली.
इथं माय हातपाय फुटले, ते एक तर पाऊस नाही पाणी नाही, एवढे पैसे आणू कुठून मी?
4-5 एकर आहे का नाही, त्यातलं एखादा एकर गहाण ठेवा पोरीच्या लग्नापर्यंत.
त्यांना चॉईसच कळत नाही,
एका एकरात होईल का लग्न? तिथं 20,000 30,000 रुपये एकराने माझ्या माळाला कोणी विचारित नाही, सगळं घाण टाकावं लागेल तेव्हा ते लग्न होईल.
काय झालं?
1.5 लाख रुपये तरी येते माहिती आहे?
त्या खालच्या तव्यात पाणी तेवढी वांगी ती भिजवून घ्या आणि तीच द्या मग की.
अरे नाही देत बाबा एवढ्याला कोणी पैसे. 30,000 रुपये एकराच पुढे कोणी माळ नाही मागत. मग 3 5 15,000, 1.5 लाख रुपये.
त्यांच्या मनातच नाहीये खरं सांगायला गेलं तर.
बरं ऐका की,
अगं पण तुझ्या पसंतीने,
त्यांना शांत व्हा, त्यांना समजूनच नाही घ्यायचंय थोडं पण.
थांब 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 थांब, बोलू नको. ऐका, जर त्या पोराचं जर म्हणणं असेल ना तर मग पोराला वाईच गोड बोलून घ्या ना तुम्ही.
दरवेळेस तसंच आहे त्यांचं.
अरे पोराला कस काय लग्न करावं लागेल मोठं?
अगं पोरग नोकरीवाला आहे, ते म्हणतो लग्न करून द्या, हुंडा द्या, आणि ही म्हणती मला करायचंय तर त्याच्या संगच लग्न करायचं.
आता मोठ्या माणसाचं तर ह्यात काय बोलणं झालं नाही, दोघाचीच पटापटी झाली आणि दोघाचं चाललंय लग्न करायचं.
हा
तर पोरगा आहे पैशावाला तर टाका की मग पोरालाच.
बावट आहे काय तुला अक्कल आहे काय? मी काय बोलत होती, तिचे घरचे म्हणतात लग्न मोठं करावं लागेल, मला कमीत कमी 1.5 लाख रुपये तरी खर्च येईल ना कमीत कमी.
हा म्हणजे आपली पोरगी त्यांना बी पसंत पडली चांगली.
मग त्यांनी परस्पर पसंत केलंय सगळं,
हा, सगळं अगं ही शिकत होती ना तिकडं, तिकडंच पाहिले यांच्या कॉलेजच्या तिकडं.
मित्रा खित्राला बघा तुमच्या एखादं मिळत व्हायची, इकडून तिकडून करा, पोरीचं
हा,
कोणी देणार नाही.
कल्याण होतंय.
त्यांच्या मनातच नाहीये खरं सांगायला गेलं तर. त्यांचं चाललंय वावर विकावं लागल, वावर विकावं लागल.
आता तुला काय आम्हाला काय घरी हे करायचं का, लग्नच करून द्यायचंय ना.
आता ऐका, आपली एवढी पोरगी चांगली पांढरी शपथ आहे का नाही, उन्हात गेली तर लाल पडती, आपली पोरगी उमऱ्याच्या बाहेर नाही अजून एकदा बी. मग जाऊ दे ना, पोरीचं चांगलं कल्याण होत असेल तर टाका ना करून.
जाऊन द्या ते वावर तुम्ही गहाण टाका ते सावकाराकडून, ते गावात कोणतं सावकार आहे जणू त्यांच्याकडून घ्या पैसे.
काय चार दोन पैसे जातील वर पण.
आपल्याला कोण देते त्याला मध्यस्थी माणसं घालला ना आपल्याला इथं कुत्रं विचार नाही.
बघा ना मग आता तुम्ही तर नुसतं वावर अन घर अन वावर घर चार लोकात हिंडा.
आता तुमच्या ओळखीचे नाहीत का कुणी? ओळखीचे नाही का कुणी तुमच्या?
कोणाला तरी जोडीदाराला म्हणावं लागेल ते कमीत कमी त्या सावकार तुम्हाला माहित नाही गावातला काही जणांच्या जमिनी लिहून घेतल्या तिने.
की जोडीदार आहे का जवळचा? जोडीदार विश्वासातला आहे का तुमच्या जवळचा आहे का?
हा त्यांना म्हणा, मी तर ते दोघं नाही येतात का तुमच्याकडे, त्यांना म्हणा ना आणि टाका गहाण. मग करू आता, तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. अहो नंतर काय किटकिट झाली तर आपण काय आयुष्यभर पुरवलं का पोरीला?
बरं सांगते काय, पोराला पोरगी पसंत
हा
तू मदत करा आम्हाला थोडीफार.
आहे. मी मदत करायचा प्रश्न नाही, उद्या पळून गेली तर तुम्हाला तोंड आहे का दाखवायला जागा? त्यामुळे जाऊ द्या की चार पैसे गेलं म्हणून काय झालं?
वेळ आली तर ते पण करन मी.
हा तो का पोरगीच अशी म्हणते म्हणल्यावर काय गॅरंटी पोराची आणि पोरीची?
आमचं चुकलं बाई, लांब शिकायला पाठवली, मग हे भोग येत आम्हाला आता.
शिकायचं काही नाही, माणसाला चॉईस आहे का नाही का स्वतःचा?
बर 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 ठीक आहे.
बरं ऐका, जाऊ द्या, जा बघा ते दोघ जण आणा बोलवून, काय झालं तर झालं करू मग त्या द्या सावकाराकडे.
हाय आहे करू.
मग काय आता ते की जाऊ द्या 5 एकर गेली तरी आज ना उद्या भेटल ना.
ठोगा आणि ठेवा, 2 महिन्यात आपण घेऊ आपल्या काही याचे होईन ना माळव्या टाळव्याचा पैसा काही उसाचं येईन.
लावा बरं फोन, बघू येतेत का काय. बघा फोन लावला तर झालं तर झालं. काय
जा त्यांना भेटा आणि त्यांना म्हणा मध्यस्थी व्हा आणि द्या मला तेवढे पैसे काढून.
हॅलो डॉक्टर कुठे आहे रे?
अरे आई कशी?
थोडं काम होतं राव, येता का इकडे 10-5 मिनिटं रोडवर?
बरं बरं, आलो आलो, येतो तिकडून तिकडं.
बर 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 चालतंय चालतंय, आलो लगेच 5 मिनिट.
हा या.
काय म्हणते ते?
जा बरं तुम्ही येता.
करतो मी काहीतरी, ते येऊ राहिले बोलतो
बरं या ना बोलवून इकडं, मग बघू काय म्हणते ते.
तुझ्या पाय लोकांच्या पाया पडायची पळाली माहिती आहे घेण्या देण्याचं.
माझ्याकडे काय रागात बघतात?
अहो जाऊ द्या,
हिला अक्कल नव्हती कांठा
हा,
अहो लेकीसाठी करायचं करावंच लागत, तिच्या आयुष्याचं कल्याण होईन, सोडून घेऊ आपण नंतर वावर.
ठेवलं शिकायची शिकायची.
बघ बाया, नवरा तर नाहीच म्हणतोय, ते नवऱ्याला तर काय पैशाचा विचार करतो.
लय ताप होतो बाई, माझ्याच मलाच लय हौशीला लांब शिकायला पाठवायची, ते तर नकोच म्हणत होते, शिकू लय
त्यांच्या मनातच नाहीये खरं तर.
पण तू आता काहीतरी नवऱ्याला गोड बोल टाक काहीतरी,
नको म्हणत.
खरं सांगायला हिच्यामुळे झालंय ते सगळं.
म्हणजे नवरा बी काय चार पैशाची करल.
हा मीच तुला शिकायला पाठवलं, तिकडंच पोरग पास करायला लावलं, चुकी माझीच आहे.
हा.
आईला का येतो म्हणले, आले आले आले.
कारण नाना फोन केला होता.
अहो इकडे तुम्हाला जर सावकाश सांगतो मी.
हा हा,
अरे काय झालं माहिती आहे का, ती पोरगी म्हणते त्याच पोरासंग लग्न करायचे आणि तिच्या घरचे म्हणते लग्न मोठं केलं तरच जमन, नाही तर आम्ही नाही लग्न करणार. काय सांगायचं मग आता काय करायचं की लग्न लावायला एवढे पैसे कुठून आणून राव मी?
मग आता काय करायचं?
1.5 लाख रुपये. एक तर काय का आता उत्पन्न बी नाही. मग
तुला तुला पैसे दिले असते पण त्या सावकाराची गाडी घ्यावं लागेल मग.
ते वावर घाण टाकू आपण, मग 1.5-1 लाख रुपये सोय करा, सगळं घाण टाकू, मग त्याला काय इलाज टाकू घाण.
तुमचं काय मत आहे मग नेमकं?
आता काय त्याला वेळेला कुठं हानी.
आता पोरीचं लग्न,
मुलाला मुलगी पसंत आहे चांगली?
आता पोरगी जर गेली पळून तर काय सगळ्या गावात बसतो का बाबाटा करीत?
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
अहो तसं होईल, पोरगी उलट लग्न त्याचं करू दे, तू त्या सावकारा बोलून घेतो आणि वावर घाण टाक.
लाव ना फोन लावून त्याला.
हा तेवढं होऊ शकतं, आम्ही तेवढी मदत करू शकतो मला.
आता हाईच आपल्या आपल्या सावकाराची ओळख म्हणून जमत आहे. हॅलो, अहो कुठं आहे? अहो या ना, थोडं काम होतं तुमच्याकडं.
अहो काय नाही, तुमचा धंदा पाण्याचा विषय, या इकडे थोडाफार.
त्याला नानाच्या घरी असले इकडे रोडवर.
ते श्रीमंत नानाचं घर आहे का तिथे या. हा किती वेळ लागेल? 10-15 मिनिटात होईल. गावात आलं ते काय? हा या मग इथंच आहे तर आम्ही तिथंच येतं.
या म्हणा घरापाशी, घरापाशी या म्हणा.
हा या घरापाशी या.
कुठे माळा आहेत का?
हा या आलीच गावात आली ती, येते ना 5-10 मिनिटात.
चालतंय मग आता केल्याशिवाय तर पर्याय नाही, काहीतरी करावं लागेल.
नाही करू काहीतरी.
नाही चांगलं होत असलं तर करा, हरकत नाही.
हा त्यांना लय आयुष्य भाऊ आले.
नमस्कार.
राम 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 राम. या काय ना भाऊ,
काय डॉक्टर, अर्जंट फोन केला.
राम राम.
अर्जंट फोन केला म्हणलं आता काम निघलं फोन करावा लागतो.
होतं काम तुमच्याकडे म्हणलं करा फोन आता.
हा तुमच्याकडे काम होतं. या ना सावकार.
काय बरं फोन केलता आता नेमकं का म्हणून, कशासाठी बोलवलं?
काय नाही,
काय नाही, 1.5 लाख रुपये लागत होते पोरीच्या लग्नासाठी.
लग्न काढलंय का पोरीचं?
हा
पोरीचं लग्न काढलंय.
बर बर चालन. बरं पैसे देतो मी, पैशाला नाही म्हणणार नाही, पण हा पण शेती गहाण ठेवावं लागेल.
लग्नाचं काम आहे म्हणून ना.
ठेवून मग तर काय
हा आणि आणखी एक पांडू सांगितलंय ना तू यांना का नाही?
त्यांना सांगितलं 2 महिन्याच्या आत जर पैसे नाही आले तर डायरेक्ट खरेदी खत करून घेणार.
हा ऐकलं?
मला काय म्हणायचं सावकार, तुम्ही त्याला 2 नाही 1.5 नाही 2 लाख रुपये द्या.
आणि मीटर
दोन नाही अडीच देतो मी, पण मी जे सांगितलंय मला जमीन माझ्याकडे गहाण ठेवा लागल.
हा अडीच देता तुम्हाला साठे खरेदी खत करून देतो 2 महिन्याचं.
हा
2 पैसे नका टेन्शन.
पैसे नका टेन्शन घेऊ, पैसे नका टेन्शन घेऊ,
चालन चालन देतो मी, मला
हा
देते ना पैसे.
काय. हो
आम्ही ऐकताना, आम्ही मध्यस्थी ऐकताना
आणि महिन्याच महिन्याला मीटरला मी येत जाईन.
चालन चालन. हा पांडू येईन, पांडूकडे जे काय मीटर आमचं जे काय होईन ते टायमाची टायमाला द्या, कारण माझ्या कानापर्यंत वरड आली नाही पाहिजे ना.
मीटरचं जाऊ द्या, तुम्ही सगळे संघच मिटू आपण.
नाही नाही काय नका टेन्शन घेऊ.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा
तुम्हाला साठे खरेदी खत करून दिलं काय अडचण आहे?
हो 2 महिन्याच्या आतमध्ये पैसे आले तर ठीक आहे, नाही आले तर तुम्हाला माहिती मग सावकार काय आहे काय नाही.
बरं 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 ठीक आहे.
नाही देणार पैसे.
नाही सावकार देऊ.
हा
चाल,
हे उगा आता लग्नाचं काम सांगितलं म्हणून, नाही तर मग पैसे नव्हते.
आता लेकीबाळीचं काम आहे, त्याच्या
चांगलं कार्य आहे, चांगलं कार्य आहे.
नाही चांगलं म्हणूनच देऊ राहिलो ना मी.
पोरीचं कल्याण होईल, नोकरीवाला पोर आहे.
चांगलं आहे ना.
जमलं
हा
कुठं दिली मुलगी?
नाही चांगलं,
मुलगी इथं दिली नगरला.
होय का?
हा
हम्म.
बर बर चालेल
मुलगा नोकरदार आहे,
मुलगा चांगला नोकरीला आहे ना.
हा नोकरी.
नोकरीला आहे म्हणून ते एवढं
माणसं चांगली आहेत म्हणून एवढी
बर बर,
माणसं चांगले आहेत.
तळमळ झाली हो.
द्या मग तात्या
चालेल चालेल.
माणसं चांगली आहेत म्हणून तळमळ
चालेल.
या बंगल्यावर या तिथं मग देतो
झाली.
चाल चालतं
पैसे. हा
हा
चालतं.
ओके,
चालेल चल पण.
तुम्ही घरी असताना पण
हा आहे.
हा हा
काय नाही, ते साठे खरेदी खत करून देऊ तुम्हाला, काय अडचण नाही.
चालेल चालेल.
पैसे नका टेन्शन घेऊ, आम्ही आहेत.
हा स्टॅम्प आहे का? स्टॅम्प आणायचा आहे आम्ही.
आमच्याकडे काय सावकार, आम्हाला स्टॅम्पच माहिती नाही.
बरं ठीक आहे, या तुम्ही बंगल्यावर तर या, बघू
बरं बरं
हा या,
करू आपण सगळं काय. हा
हा
ओके,
चालेल.
ये लवकर या मग तात्याला बाहेर
ए अरे आणि तुम्ही पण या बरं का.
हा मी पण येतो.
साक्षीदार या.
हा
हा 100% येतो राव सावकार.
हो हो येतो.
आता तुम्हाला माहित नाही आम्ही कसे व्यवहार करतो.
चालेल चालेल.
नाही नाही सर, हा लवकर या मग तात्यांना बाहेर.
चला. हा
हो
बरोबर, काय इलाज नाही त्याला जावं.
ना नका टेन्शन घेऊ.
तुझं काम करतो, तुझा बिंदास घरी. आता आपण 5-10 मिनिटं देतो आम्ही घरून आणि लगेच जाऊ.
घरच्यांना सांगा काम झाले म्हणून, टेन्शन नका घेऊ.
हा काय ना काय.
आता मुलीचं चांगलं होईल हो, कल्याण होईल, बाकी म्हणून आमची तळमळ आहे ना.
बरं मी काय म्हणतो, हो का, आता नाना तर गेलाय.
हा.
आता आहे ना नानाची लय टवटव करीत होता. नानाची आता जिरलीच.
हा,
त्याला आता पुरीच्या लग्ना करता करता ही वावर घाणच टाकावं लागेल.
सावकार लय कडू आहे बरं का पण ते.
सावकार आहे कडू, पण आता त्याच्याकडे पैसे येतं म्हणून ते चाललंय.
हा,
आता नाना कामालाच लागत असतो. चला आता काहीतरी.
काय नाना बी कसं लय टामटाम करतो, जुरू दे जरा.
लय टाम लय टाम टाम करीत होता, बरं झालं त्याच्या आता ठासून घेतली चांगलीच. हा.
आहे का नाही घरी कोणी?
असते ना, आवाज दे पांडू जरा.
बंटी, ए, बंटी,
का हो सावकार, काय काम काढलं?
काय सावकारांचं काम होतं जरा थोडं.
हा होय,
हा,
हे मंडळी कुठे?
हो आहे ना मंडळी.
बोला, थोडं काम आहे जरा.
राणी
पांडू उतारा तुझ्याकडे ना?
इकडे ये रे.
नाही तुमच्याकडेच आहे ना, मी दिला होता ना त्यांना.
हाय आहे माझ्याकडेच, आहे आहे माझ्याकडे.
हे सावकार काय म्हणते?
का हो? कस काय येणं झालं?
नाही, थोडं काम निघलं त्याच्यामुळेच आलो. ह्या उतार्यावर बघ तुझं नाव आहे.
हा माझं.
कुणाचं?
हा, मंडळीचं,
माझ्या मंडळीचं?
हा,
मंडळीचं आहे.
हा
तर ते काय झालं, तुझा जो भाऊ आहे ना, नाना Chobhe, तर त्यांनी तुझ्या लग्नासाठी कर्ज घेतलं होतं माझ्याकडनं, माहिती आहे ना?
ना ना हा. हा हा हा. नाही, कर्जाचं काही माहिती नाही मला.
हा, तर 2 लाख माझ्याकडनं घेतलं होतं. त्यावेळेस मी ना जमीन घाण माझ्याकडे होती. आता वायदा संपलाय, तर ती जमीन मला आहे ना इथं तुझी सही लागती.
हम्म.
सावकार, हे नाही, हे माझ्या मंडळीवर नावावरचं क्षेत्र आहे, याच्याशी तुमचा काही संबंध नाही.
हा हा हा.
ते ज्यांनी लिहून दिलंय ना त्यांच्याकडे जा, इथं आमच्या दारात येऊ नका तुम्ही.
अरे
असं कसं काय बोलता राव तुम्ही?
तसं कस काय म्हणजे
हा, मग
मग
तुम्ही आले,
लग्नाला घेतलं ना कर्ज त्यांनी,
अहो पण माझ्या मंडळीने थोडी लिहून दिले.
मला सांगून नाही घेतलेलं.
अहो पण मला काय म्हणायचंय,
उतार्यावर तर नाव आहे ना.
एक मिनिट,
माझ्याकडनं पैसे घेतले तेव्हाच लग्न झालं ना.
तो विषयच येत नाही. मी पैसे घ्यायला मी आले होते,
आणि तू नाही आले पण तुझा भाऊ आला ना
अरे बाबा तू नाही आली बाबा, तुझा भाऊ तर आलता ना माझ्याकडं,
पण मला सांगून नाही आलेला.
मग.
का मी त्याच्या दारात आलतो, तेच पैसे मागायला आलता ना.
तो तुमच्या दारात येऊ, तुमच्या दारात येऊ, आणखी 100 जणांच्या दारात जाऊ, मी आलेली नव्हते.
हो,
हा बरं, आता तू सही करणार आहे का नाही?
विषय तिथंच संपला. सहीचा विषयच येत
नाही,
काही कारणच येत नाही.
नाही.
सही करावं लागेल बाळा तुला.
करावं लागल कोणती
हो,
हा,
जबरदस्ती? सही करणार नाही.
अगं सही करावं लागेल ना तुला इथं,
सही करावं लागल, सही करणार नाही.
सही करावं लागेल.
अरे
विषय येतच
पांडू
बंटी सही करा सांग,
नाही.
सांग यांना जरा, सावकाराचा दरारा काय
ओ
सावकार बेकार आहे बर का.
आहे.
ओ सावकार,
हा,
सावकार बेकार आहे.
सही अजिबात करणार नाही.
हा
ज्याच्याकडून तुम्ही लिहून घेतलंय ना त्याच्या घरी जा आणि त्याच्याकडून सह्या घ्या आणि त्याच्याकडून पैसे घ्या. इथे येऊन दादागिरी करायची नाही, नाही ते सगळं हिसाब बघून घेईन.
आणि माझ्या दारात
त्या
तसलं नाही बोला सावकाराला काही.
मग
काय काय बोलाय सावकार सावकार तिकडं इकडं माझ्या
मग
इकडं नाही सावकार
दारात सावकार की नाही चालायची.
सही करावं लागेल,
करणार नाही सही.
करणार नाही. काय करायचं ते
तिकडे घ्या,
बरं
करून घ्या.
बघू कसं नाही
ठीक आहे
ज्याच्याकडून लिहून
करीत.
ठीक आहे ठीक आहे, मी बघून
घेतलं ना त्याच्याकडून घ्या सह्या.
ठीक आहे, ठीक आहे ना.
घेतो, मी बघून घेतो.
हा घ्या बघून,
काय
त्या आहे ना त्या चोब्याच्या तर आता त्याच्या आहे ना
घ्या बघून.
हा जा जा
त्याचं काय करायचंय ना,
मी बघतो.
बघून घ्या, जा काय बघायची.
चल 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 पांडू,
त्याने तुकडे करायचे ते करायचं, पण माझ्या शेताला जर धक्का लागला ना
ते
हा पाहू पाहू,
तर मी आहे आणि तुम्ही
बघू, ते बघू आपण, ते बघू.
बघू बघू.
आणि तू आहे ना, तू पळत येणार सही करायला, पळत येणार, पळत.
आहे ते बघू. मी पळत
कोण कोण नाही
हा
कोण
पळत, कोण नाही सावकार.
सावकार आहे सावकार.
माग येणार माग.
धमकी द्यायचं काम नाही
हा
तिकडं
अजिबात, धमकी द्यायचं
चल रे पांडू चल,
हा
काम नाही. आयरे गिरे काय भिकारी भिकारी काय मी?
कस काय माझ्या शेताला हात लावतात ना ते पण बघते मी.
हा बघतो आम्हीच.
हा पा.
हा ते पैसे गेले खड्ड्यात.
ते आम्ही बघून घेऊ दादा.
हो दम द्यायचं कारण नाही अजिबात.
ठीक आहे ठीक आहे, आता ती कायद्यानेच मी
होय
अहो काय त्याच्या खिशात घेऊन येतो
ना दाखवीन ते.
माग सरक सरक
हो
कागदपत्र आम्ही.
माग
कायद्याचं काय शिकवताय मला तुम्ही?
ओ चिखलात हात घालू नका, हात खराब तुमचे होणार
माग सरक. सावकाराच्या अंगाला हात नको लावू.
कोण अजिबात नाही, तुम्ही रुबाब नाही
आहेत.
माग सरक
करायचा.
ओ
ज्याची ज्याची जमीन लिहून घेतली ना त्याच्या घरी जायचं आणि तिथे
सावकाराच्या अबाक.
कसे पैसे घे,
दादागिरी करायची. आमच्या इथे सावकार तुम्ही येऊन दादागिरी करायचा काही
सावकार मागे सरक.
तेच
सावकाराच्या
संबंध नाही अजिबात.
आता ते मी दाखवितो आता काय आहे
अंगाला हात नाही लावायचा.
ए कसे
ते.
कुठे
पैसे घ्यायचे तर तसे घे, चल.
सावकार आहे मी आणि ते सावकाराच्या
हा इथे येऊन दादागिरी नाही करायची आमची.
बघा ते
हिशोबानेच कार्यक्रम
चला
लांबून
करतो.
मी पण काय
बोल,
हाकला हाकला
कायदा काय
लांबून बोल.
हो
हाकला चला.
हा लांबून बोल.
लय पाहिले तुमचे
हो हो
ओ शेणात हात घालू नका, हात तुमचे
सावकार लोक, लय पाहिले असे मी
यांना दाखवू आपण,
हो चल रे
खराब होणार आहेत.
यांना दाखवू काय
पांडू, पांडू पांडू गाडी घे वळून आपली.
पाहिले सावकार लोक आम्ही लय.
चल
हा
ज्याच्याकडून लिहून घेतलं ना तिथे जाऊन दादागिरी करा, इथे आमच्या दारात येऊन दादागिरी नाही करायची.
चल, ते ते नानाकडे ठीक आहे ठीक आहे, त्यालाच बघतो आता, त्यालाच बघतो आता.
हा जा बघा जा काय वागणार जा.
हा चल घे गाडी वळून,
पळत येत नाही ना बघतो
हा जा, हा जा, निघा निघा.
कडे कडे निघायचं, गाडीची हवा सोडून देत पण
आवाज नाही करायचा लय इथं,
काय
लंगडत निघावं लागत.
आवाज नाही करायचा इथं लय
घे गाडी वळून चल.
भनभन करतो काय लय?
लय आवाज नाही करायचा
खाली उतरू का?
ओ
अजिबात नाही, आवाज नाही करायचा अजिबात लय.
नाही नाही जाऊ दे जाऊ दे पांडू, घे, गाडी वळून घे. ह्यांच्या बरोबर आपल्याला काय घेणं देणं नाही. आपल्याकडे कोण आलत पैशाला,
लागले शानपणा करायला
कुलूपच लावतो.
निघ पटकन, चल.
कोण आलत, कोण आलत?
लागले इकडे माणसं
ए गप,
अरे मोठा ए
बायकोचे आवाज
शांत बस.
तिकडं
नाही करायचा लय.
हा
लवकर निघा
एन तो नाही करायचं कोणाला,
अरे
अंगाला हात नाही लावा, सरक माग.
आवाज नाही करायचा, एन तो नाही करायचा अजिबात.
ए हो
ज्याचं क्षेत्र घेतलं लिहून घेतलंय ना त्यांच्या दारात जायचं आणि तिथे पैसे मागायचे.
माग
हा चल
तिथे आमच्यावर रुबाब नाही करायचा.
सर थोडं, माग सर, माग सर,
मागे सरक,
माझं
सावकार असला
माग सर.
दार आहे, मागा सारखं नाही तर पुढं सारखं.
मागे सरक.
हो पुढं, हो पुढं.
सावकार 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 सावकाराच्या घरी इथे दादागिरी नाही करायची आमच्या.
काय मागे गाडीच्या खाली उतरायला लागलो.
काय हिशोबात तुला पण सांगतो, तुला पण हिशोबात सांगतो.
पांडू पांडू बघ रे जरा, पांडू बघ रे,
आवाज नाही करायचे लई, काय
काय हा काय
बघ रे जरा. हा
लय आवाज नाही करायचा अजिबात, अजिबात आवाज नाही करायचा अजिबात.
म्हणणं आहे तुझं? काय म्हणणं आहे? सरक बाजूला,
नाही हो बाजूला घे गाडीत चावी काढून यांच्या आणि जा जा घ्या फेकून, कुठे फेकून द्यायची तिकडे पाहू आम्ही काय करायचं आम्हाला.
उचलून फेकून देईन. हा
मोका रुबाब करता आमच्यावर.
अंगाला हात लावतो का तू सावकार?
आम्ही तुमच्याकडून पैसे घेतले होते का?
हा
आम्ही घेतले होते पैसे
बर
पैसे घेऊन माझा आला का तुला?
तुमच्याकडून?
ठीक आहे. मी काय
कोण
पैसे थांब एक मिनिट,
म्हणतोय,
लय पैसे आम्ही घेतले का?
पैसे घेऊन माझा आला तुला? फुकाट दिला?
आम्ही घेतले का? घेतले का? आम्ही घेतले का पैसे?
नाही नाही ठीक आहे ठीक आहे
ठीक आहे ना, नाही
आम्ही घेतले का पैसे?
ठीक आहे ना.
मग
ना आमच्याकडे बी एवढं मोठं
आम्ही आता आम्ही त्याच्याकडे,
हो
प्रूफ आहे, तुम्हाला
हो
असू द्या,
दाखवतो.
त्याच्याकडे जातो.
हा
असू द्या, दाखवू द्या,
चल
निघा.
दाखवू
ए,
ए पांडू,
द्या.
चावी दे,
पांडू गाडी
दे ग चावी त्यांची,
भेटणार नाही चावी,
चालू कर, चल.
दे
चावी दे,
भेटणार नाही चावी.
ए दे ग बाय,
दे ग चावी, जे काय करायचं त्यांना
चावी दे.
चल चावी दे, घे
करू दे, दे चावी.
हा चावी.
घे चावी, चल बघू ते ना, त्याच्याकडे
लागला शानपणा करायला इथं आम्हाला, इथे येऊन दमदाटी करायला,
कसा वाकला, कसा वाकला, शोध चावी.
बघू दादा. हे इथं पाठीमागे घे, इथून इथं टायरच्या आतमध्ये
इथे येऊन दादागिरी करायची नाही परत
हा तसे
घे. चल
असंच वाकून राहायचं, असंच वाकून राहायचं,
नाही, तसे नाही सरळ व्हायचे. काय ते नीट करतो तुम्हाला. हा
चल, आपण आपण बघू
हिशोबात.
असंच वाकून राहायचं.
तिकडे, चल
पळत
हा जा जा
त्याच्याकडे
पळत
जा
दारात यायचं
बघू.
जा जा जा, आलोच आम्ही पण
हो हा
पळा
मागे, जा.
पळत.
ये ये ये
हा आलोच
हा ये ये
बघू काय आहे ते आता.
आलोच लगेच आलो.
ये कुलूपच लावतो ये.
हो घे वळून घे,
हा जा, आलोच घरी, पाहतो आम्ही काय करायचं काय नाही. जा, आलो लगेचच आलो.
हा ये. हा.
यायचं
घे वळून.
काय शानपणा शिकवतो
सावकार कुठलं.
थेरडे बोडायचे. चल बघू त्याच्याकडे जाऊ दे, ते आपली जमीन विकून टाकीन. जावं लागेल आपल्याला, आवर बरं लवकर फास्ट मध्ये.
चला पटकन, चला चला चला,
चल
काढा गाडी आपली.
हा घेतो घे, चल.
पांडू, त्या डॉक्टरला बोलून घे, आवाज दे जरा.
हा देतो ना. डॉक्टर, हो डॉक्टर,
बोला ना.
इकडे.
काव सावकारला लांब येणं केलं?
सांगितलं ना सविस्तर.
2% कमिशन खाल्लंय माझ्या वाटत.
तेव्हा लय लाज वाटली काय?
अहो तसं नाही राव काही.
बाडकाय, ते पैशाची कोण सोय लावणार आहे?
सांगा, झालं काय नेमकं?
कोणत्या पैशाची?
कोणत्या म्हणजे विचारलं का तू लगेच पांडू?
कोणत्या?
हो नाही नाही, ते श्रीमंत आणलेल्या पैशाची का?
काय मग
हा हा, लक्षात आहे लक्षात आहे.
मग त्या पैशाचं कोण हे करणार आहे? मी लय टेन्शन
अहो करू, अहो अहो
ते
मध्ये बर का.
करू.
तेव्हा तर एक मिनिट दम नाही काढी ना 2 टक्क्याला.
अहो जाऊ त्याच्या घरी, त्याच्याकडे जाऊ, त्याच्याकडून पैसे घेऊ. तुम्ही वावर नावचं करून दिलं ना राव आता.
चल त्याच्या घरी चल.
तुम्हाला माहितीये का काय पान उतारा केला त्याच्या बहिणीने आमचा?
काय केला?
हा, दारात थांबू नका आणि आमकं होऊ नका आणि फलन होऊ नका.
काय झालं, काय झालं?
पान उतारा केलाय माझा त्यांनी. त्या चोबेच्या घरी चला तुम्ही पहिले, चल लवकर, माझं लय टेन्शन आधी झालेलं आहे.
बरं बरं, चला चला सावकार, चला चला चला.
सावकाराच्या दांडाला धरलं तिने.
हो सावकार, सावकार अहो.
हा मग तुम्ही चला बरं पहिले,
तुम्ही चला चला लवकर, लगेच चला.
हो नाही नाही नाही, चला चला.
चला दोघं बी हो पुढं
चल गाडी
हा होतो राव.
चला
जाऊ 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 जाऊ, नका टेन्शन घेऊ.
चालू कर पांडू,
चला लगेच जाऊ घेऊ ना. दम काढला का 2 टक्क्याला?
अहो 2 टक्क्याला एकदम केलं, पण जाऊन चला ना. आम्ही
जाऊ जाऊ,
जाऊ काय म्हणता मग?
कुठं नाही म्हणतात.
भेटते ना पैसे, नका टेन्शन.
पुढं वा, पुढं वा,
चला
हा चला चला चला.
हो पुढं.
चला चला लवकर तुम्ही.
2% खायला लाज नाही वाटत.
शिर्या तुझ्यामुळे तर लय डोक्याला त्या सावकाराने नको नको केलंय.
अहो, आमचं बी डोकं खाल्लं किती म्हण.
पांडू आज आहे ना यांची वाटच लावितो आज.
नाही नाही, पक्की पक्की जिरवणार आज. हा
सावकार आणला बा बोलून.
हा आला का? का रे, किती दिवस झाले? 2 महिने होऊन गेले का राहिले?
गेले ना, गेले ना.
हा, तुझ्या बहिणीच्या घरी गेलो होतो, तिने फार माझा पान उतारा गेलाय.
बर,
मी फुल टेन्शन मध्ये आज.
पण झालंय काय?
मला पैसे पाहिजे, नाहीतर
अहो देते
काय काय देते द्यायचा विषयच नाही आता, मला बाकीचं माहित नाही.
देतेल बी तेल नाही. हा मुदत संपली,
हा,
पैसे देऊ आम्ही, आम्ही काय बुडणार आहेत का?
विषय संपला.
अजिबात नाही.
बुडवायचा विषय नाही, मुदत संपली, विषय संपला.
आम्ही काय सोडून चाललो काय?
एक तर खरेदी.
अहो आमचं पीक वायाला
अहो थांबा ना.
एक
गेलं.
ती काय म्हणली, ती काय म्हणली तुम्हाला?
मिनिट हो सावकार, तसं नाही. एक
तिने माझा पूर्ण पान उतारा केलाय.
ते काय ती बी आली. ये इकडून, इकडून ये, कुठे इकडून ये.
हा,
कुणी
हे अरे पण थांबा, भांडू नका. काही झालंय काय मला सांगा. काय काय म्हणली तू यांना?
काय म्हणली? या माणसाचा संबंध काय माझ्या दारात येण्याचा?
अगं तू आज लग्न करता कर्ज काढ होत, काय अशी करते मोकर गावात मावा तमाशा मांडी ती.
रक्त पाणी
मला विचारून दिलते का?
अगं बाई तुला विचारून नाही दिले, पण तुझ्या लग्न करता मी कर्ज काढ, तू म्हणले मला त्या संगत लग्न करायचंय.
मग माझा काय संबंध त्याच्यात? पैसे मागायला मी गेले होते का त्याच्या दारात? आणि ह्या माणसाचा संबंध काय माझ्या दारात यायचा?
काहीच काडी मात्र संबंध येत नाही आमच्या दारात यायचा.
ए, तुम्ही
सरपंच गावचा,
माझा संबंध म्हणजे
ऐकलं का?
माझ्या घरचा नाही.
हा ऐकलं का?
हा ऐकलं ऐकलं.
सरपंच नाही, मी सावकार आहे, सावकार.
आमच्या घरी यायचं काही संबंध नाही तुमच्या.
सावकार गावचा, माझ्या
हा,
तिकडे तुम्ही तुमच्या घरी.
दारात संबंध नाही.
अरे पण तू 2 मिनिटं, 2 मिनिटं आमचं ऐक ना.
मी कोणाला डिमांड देत नाही अजिबात. नाटक.
अगं असं काय करते? तुझ्याच लग्नासाठी केलेलं आहे ना, कशाला तू मध्ये पडते? आम्ही आमचं बघू ना, त्यांना घेऊन सांगून काहीतरी करायचं, देऊन टाकू आम्ही. तू का मग एवढी तनफन करते?
तुझ्या लग्नासाठीच वावर
पाहिलं का डॉक्टर काय ओव्हरलेप करते पोरगी? हा?
पोरगी जरा आपटच दिसते हो.
पोरगी आपट नाही, थांबा की बाई जरा, तुम्ही मोठे आहेत ना पोरीपेक्षा बाई, थांबा ना तो 4-5 दिवसात देतील किती?
4-5 दिवस नाही,
5 घंटे नाही थांबत.
भांडणं का करता?
महत्व असतं. माझ्या दारात ती आलता, तू नव्हती आली.
कशाला दिलं मग?
माझ्या दारात ती आलता.
ते आले, आम्ही घरी नाही पैसे घेऊन आलो.
पाया पडतोय. थांबा,
सावकार तुम्ही जरा
शांत घ्या, शांत घ्या, शांत घ्या.
हा.
माझ्या शेतात जर पाय ठेवला तर पाय सुद्धा पायाला राहायचे नाही का?
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ध्यानात ठेवा.
बघून घेऊ.
बघू बघू बघू.
ए, पांडू,
तुम्ही
ए, डॉक्टर, डॉक्टर, यांना बाहेर काढ. चल, गेटला कुलूप लावायचं मला. मला बाकीचं माहित नाही. डॉक्टर, डॉक्टर, यांना बाहेर काढ. ए, पांडू चल, यांना बाहेर काढ.
हो बाहेर.
थांबा थांबा सावकार जरा थांबा राव, तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, काय म्हणणं आहे?
5 मिनिटं थांबा.
काय म्हणणं आहे?
घेऊ आपण.
पण मी ना तिची विनवणी करून तिची सही घेतो.
तो काय नाही म्हणतो का?
तुम्हाला काय कर
तो नाही म्हणतोय का?
हा, मला बाकी मला आजची आज मला पैसे पाहिजे, नाही तर मग
आज पाहिजे.
आज लगेच
मला सही पाहिजे.
नाही, आम्ही 2 मिनिट, एक मिनिट.
मला बोलून देतो तुम्ही.
एक मिनिट ऐका, आमचे नियम अटी वाचले होते की नाही?
वाचले होते.
मग साठे खत करून दिलं की नाही? हा, तुमची मुदत संपून किती दिवस झाले? 8 दिवस झाले. तो 8 दिवसात तुम्हाला काय म्हणलो का आम्ही?
नाही म्हणले.
तुमच्या जवळ किती निरोप पाठवले ते?
ना ना कर बाबा, नाही तर हे आम्हाला.
आली का वसुली?
हो, देतील आज उद्या काहीतरी करतील. तुम्ही बाई फिर घ्या, शांत
तुम्ही जरा 2 दिवस शांत राहा राव.
अजिबात नाही. हे पांडू, डॉक्टर, ह्यांना बाहेर काढा. मी बाकीचं ऐकणार नाही.
थोडं ऐका.
ह्यांना बाहेर काढा. मग गेटला कुलूप लावलं पांडू डॉक्टर.
तुमच्या पाया पडत आहोत.
पाय पडायची गरज नाही.
अहो थोडं आमचं बी ऐका ना.
काय गरज आहे ऐकायची?
पुरीने माझा पान उतारा केलाय तुझ्या बहिणीने.
तुझ्यासाठी मध्ये पडलो आम्ही, आम्हाला तोंडावर पाडलं काय
अहो, बारीक आहे, जाऊ दे की, किती लावून धरताय तुम्ही बी. देतो म्हणलेत ना.
काय आता
बारीक आहे.
आणि मला अशी चुटक्या वाजती, चुटक्या मला माहित
तुम्हाला चुटका
मग?
एवढी तुझ्या पुढची का ती? हा?
अहो, लहान आहे ती, तिला काय कळत आहे?
ती नाही म्हणल्यावर काय
काय आम्ही मध्ये पडलो तर आम्हाला पैसे द्यावा लागतील नाही तर.
लहान आहे?
अजिबात मी ऐकणार नाही, अजिबात नाही.
आणि नाही, त्या पाहुण्याने गचरलं सावकाराला ते जमलं का तुम्हाला?
तुम्हाला बाहेर निघावं लागणार आहे.
होय?
अहो पण आता त्यांना काय आहे, त्यांना व्यवहार माहिती नाही, तर आम्हीच केलेले ते व्यवहार.
तुम्ही ह्यांच्याकडे यायचं, त्या पोरीकडे कशाला?
उतरत नाही, उतरत.
अहो उतार्यात नाव आहे, आम्हाला नव्हतं माहिती, आम्हाला काय माहिती?
हा.
बरं मी काय म्हणतो ऐका, ते जाऊ दे, सगळं गेलं ते भोसाड्यात, मला बाकीचं माहित नाही. ए, पांडू, ए, डॉक्टर, यांना बाहेर काढ.
बाहेर. हो बाहेर, हो बाहेर.
हो बाहेर.
चला.
तुम्हाला सांगितलेलं ऐका.
चला.
लावतो, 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 लावतो.
हा, हो बाहेर.
हो बाहेर तिकडं. चला.
चला, हो बाहेर.
गेटला कुलूप लाव, चल.
माझ्या शिरेच्या मध्ये पडलो आयला शिनच झाला पाहिजे मध्ये पडलो 2% काय पाचाच नाही.
ए पांडू, घे लावून.
सारखं मागे.
तुमच्या पाया पडत होता आम्हाला, नका घराच्या बाहेर काढू.
ऐका ना,
ऐका ना.
तुमच्या पाया पडतो.
आम्हाला
नाही नाही, काय गरज नाही पाय पडायची.
पडू नका माझ्या तुमच्या बहिणीने आणि तुझ्या नंदनी माझी पान उतारा केलाय.
पैसे द्या.
अहो ती लहान आहे, तिला नाही कळत.
तुम्ही हो बरं, गेटच्या बाजूला हो, चला हो बाजूला.
अजिबात मी ऐकणार पांडू, पटकुनी कुलूप लावून ये ना, ते ये लवकर तिकडं.
हा.
मी अजिबात ऐकणार नाही.
चला.
तुम्ही निघा इथून. घे कुलूप लावून घे.
हा.
चल.
चला सावकार.
टायमा टायमाला कळत नाही तुम्हाला द्यायचं.
घे गाडी वळून घे, चल.